कल्याणमधील केडीएमसी शक्तीधाम रुग्णालयात महिला मृत्यू प्रकरण समोर आले आहे. या प्रकरणामुळे काँग्रेस आणि ठाकरे गटांचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. रुग्णालयासमोर आंदोलकांचे ठिय्या आंदोलन सुरू असून आंदोलकांनी रुग्णालय प्रशासन आणि संबंधित ठेकेदारांविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी सुद्धा केली आहे.
काल ज्या दुर् महिलेचं दुर्दैवी इथं ह्यांच्या हलगर्जीपणामुळे जी महिला गेलेली आहे, तीस वर्षाची तरुण महिला आहे, तर तिच्या बाबतीत ह्यांनी जी काही हलगर्जीपणा दाखवलेला आहे, मुळात इथं डॉक्टर्स नाही आहे आणि हे जे हॉस्पिटल आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं, हे शासकीय रुग्णालय असून ते कुठल्या तरी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने कोणतरी प्रीती ससाने मॅडम आहे तिला दिलेलं आहे. ती डॉक्टर आहे का? आणि इथे ज्या डॉक्टरांनी तिला तपासलं त्या डॉक्टरांची डिग्री काय आहे, ते इथे कायमस्वरूपी डॉक्टर म्हणून आहेत का कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने आहेत ते बघायला पाहिजे. आणि दुसरी अशी गोष्ट की जी महिला जीवानिशी गेलेली आहे ती अत्यंत गरीब कुटुंबातील आहे, त्या महिलेच्या पतीला नुकसान भरपाई म्हणून एक चांगली रक्कम मिळाली पाहिजे. शिवाय जो हलगर्जीपणा ज्यांनी ज्यांनी दाखवला त्यांच्यावरती कठोरातली कठोर कारवाई व्हायला पाहिजे. आज दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचं जे प्रकरण गाजत आहे तसंच इथे ही कालचीच दुर्दैवी घटना नाही आहे, एक महिन्यापूर्वी कल्याण डोंबिवलीच्या शास्त्रीनगर रुग्णालयात देखील एका महिलेचा, गर्भवती महिलेचा मृत्यू झालेला आहे. तर इथे महिलांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर आहे आणि शासन लाडकी बहीण लाडकी बहीण बोलून निद्रिस्त आहे.
अ, आपण अ, गेल्या अनेक वर्षापासून बघतोय, अ, सहा अ, या सरकारचा स्वास्थ्य व्यवस्थेवरती अजिबात लक्ष नाही आहे. गोरगरिबांच्या स्वास्थ्याला घेऊन सरकार अजिबात गांभीर्य नाही आहे. या कल्याण डोंबिवली असेल किंवा इतर सगळ्या ठिकाणी जे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप जे एका व्यक्तिगत लोकांना आर्थिक लाभ मिळवण्यासाठी काही राजकीय लोकांच्या हस्तक्षेपामुळे हे जे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप चाललेलं आहे हे अत्यंत चुकीचं आहे. या गोरगरिबांच्या जीवाशी खेळ होत आहे. आपण अ, हे वेस्टर्न हेल्थकेअरचा जे आपण ॲग्रीमेंट हे या ठिकाणी पाहू शकतो. हे जे महापालिकेसोबत ॲग्रीमेंट झालेलं आहे, मुळात राज्य सरकार मराठी भाषेचा अ, बंधन अ, स- सांगत असते, परंतु अ, महापालिकेचा ॲग्रीमेंटसुद्धा या ठिकाणी मराठीमध्ये नाही आहे, हे इंग्लिशमध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट, हा ॲग्रीमेंट रजिस्टर्ड नाही आणि नोटराईज नाही. हे फक्त कामचलाऊ पद्धतीने फक्त आप- फटाफट आर्थिक लाभ कसा एखाद्या व्यक्तीला पोचवता येईल, गोरगरिबांच्या जीवाशी खेळून त्यांच्या आरोग्य व्यवस्थेशी खेळून कसा त्यांना लाभ पोचवता येईल याचा प्रयत्न करण्यासाठी एकदम अ, घाईगडबडीत हे अ, प्रयत्न काही राजकीय लोकांच्या माध्यमातून सुरू आहे आणि जे संबंधित लोक आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल होऊन अ, त्याची योग्य ती तपास व्हावी अशी आमची मागणी आहे.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त समताभूमी ते सत्यशोधक भूमी बुलढाणा येथे निघालेली मशाल यात्रा आज बुलढाण्यात दाखल झाली आहे. येत्या अकरा एप्रिल रोजी बुलढाणा शहरामध्ये क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या भव्य दिव्य जयंती साजरी होणार आहे. त्या अनुषंगाने जयंती उत्सव समितीच्या वतीने पुणे येथील फुलेवाड्यामधून अखंड ज्योत बुलढाणा शहरात येत असते. बुलढाणा येथील धाडनाकामधून सुरुवात झालेली यात्रा बुलढाणा शहरातून मोठ्या उत्सवात निघाली. आजपासून अकरा एप्रिलपर्यंत ही ज्योत अशी शहरातील महात्मा फुले शाळेमध्ये तेवत राहणार आहे.
मी प्रदीप डांगे, आम्ही आणि आणि आमचे सर्व सहकारी काल अ, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या निवासस्थानाहून ही जी ज्योत या ठिकाणी आम्ही बुलढाण्यामध्ये घेऊन आलेलो आहे, त्या ज्योतचं ही जी ज्या यात्रा आहे तिचं नाव समताभूमी ते सत्यशोधक भूमी असे ही एक अ, मशाल ज्योत यात्रा या ठिकाणी आम्ही बुलढाण्यामध्ये घेऊन आलेलो आहे. आणि आता या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या स्मारकासमोर या ठिकाणी ज्योतीचे आगमन झालं, या ठिकाणी त्याचं स्वागत करण्यात आलं आणि ही- ही ज्योत आता महात्मा ज्योतिराव फुले शाळा या ठिकाणी नेऊन त्या ठिकाणी ते प्रस्थापित करणार आहोत. आणि आज आजपासून तर चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीपर्यंत ही ज्योत त्या ठिकाणी तशीच तेवत राहील. धन्यवाद.